भोगी व Makar sankrant नंतर Kinkrant हा सण साजरा केला जातो. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस संक्रांत Karidin म्हणून साजरा करतात. तर जाणून घेऊया Kinkrant mhanje kay आणि या दिवशी काय करतात. नववर्षाचा पहिला सण Makar sankrant हा सर्वत्र उत्साहात साजरा करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस Kinkrant म्हणून साजरा केला जातो. पौष शुक्ल षष्टीचा दिवस Kinkrant म्हणजेच Karidin असतो. या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ काम करत नाहीत असे सांगितले जाते. फार वर्षांपूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस Kinkrant म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस Karidin म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. किंक्रांतच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे सांगितले जाते. किंक्रांतला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा किंक्रांतला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करूनही खाण्याचीही प्रथा आहे. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणूनही साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घातल्या जातात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. तर या दिवशी करीदिनला काय करावे आणि काय करू नये? तर या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये. लांबचा प्रवास टाळावा. देवीची पूजा करून गोडाधोडाचा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरात वादविवाद टाळावे. मन शांत ठेवा. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे. कुलदैवतांचे व देवाची पूजा तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. पंचांगकर्तानुसार हा दिवस अशुभ मानला गेला आहे. त्यामुळे या दिवशी शुभ कार्य करू नयेत. किंक्रांतीच्या दिवशी स्वयंपाकघरात काही कापाकापी करत नाहीत. शिवाय अनेक ठिकाणी किंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटला जात नाही. महाराष्ट्रात या दिवशी महिला शेणात हात घालत नाहीत. शिवाय या दिवशी घरातून केस काढण्याआधी महिलांनी वेणीफणी करावी, कारण मोकळ्या केसांनी किंक्रांतीला कामं करणं वर्ज्य मानलं जातं. मंडळी, खरं तर पूर्वीच्या काळी महिला घरातील कामं आणि शेतात राबायच्या. त्यांचं आयुष्य चूल मूल आणि शेत यांच्या अवतीभोवती फिरायचं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रम हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण, जिव्हाळ्याचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याचा या निमित्ताने उद्देश असायचा. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही आर्य स्त्रियांनी आर्येतर स्त्रियांकडून घेतली आहे. अतिप्राचीन मातृसंस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. इसवी सनच्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून वाङ्मयात कुंकवाचा उल्लेख तुम्हाला दिसून येईल. रघुवंशात, अमर शतकात, भर्तृहरीच्या शृंगार शतकात कुंकुम तिलकाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. ग्रामदेवतांना कुंकू फार प्रिय असल्यानं अनेक धार्मिक ग्रंथात सांगण्यात आलं आहे. दुर्गा पूजेतही कुंकवाचे आधिक्य अधिक आहे. सप्तमातृकांनाही कुंकू प्रिय असून पूर्वी कुंकू म्हणजे केशराचा टिळा कपाळी लावण्यात येत असे. कुंकू लावण्याच्या प्रथेला पशुबळीशीही संबंध असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी दिसून येतो. शाक्त उपासनेत देवीच्या कपाळी पशुबळीचा रक्ताचा टिळा लावला जात होता. स्त्री ही जगदंबेची अंशरूप असल्याचं मानलं गेल्यामुळे जेव्हा एखाद्या स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणून घरात आणावयाचं असतं तेव्हा शिकार करून एखाद्या पशुला मारावयाचं आणि त्याच्या रक्ताचा टिळा वधूच्या कपाळी लावून मग तिच्यासह गृहप्रवेश करावायचा. अशी प्रथा दक्षिणेतल्या आर्येतर जातीत पाहायला मिळते. कुंकू अशा प्रकारे सौभाग्य प्रतीक मानलं जाऊ लागलं. भारतीय संस्कृतीत त्याचा अनेक शुभ कार्यात वापर करण्यात येत आहे. स्त्रियांचं कुंकू हे लेणं मानलं गेलं आहे. देवादिकांच्या पूजेत कुंकू अनिवार्य झालं आहे आणि लग्नपत्रिकेत कुंकू लावून मग ती नातेवाईक आप्तेष्टांना, हितचिंतकांना पाठवण्याची प्रथा इथूनच सुरू झाली. सुवासिनी घरातून बाहेर पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते आणि म्हणते, तुझे सौभाग्य अक्षय राहो. त्यानंतर चैत्र गौरीचे चैत्र तीज हे अक्षय तृतीयेपर्यंत होणारे चैत्र व वासंतिक हळदी कुंकू व संक्रांतीनिमित्त होणारे संक्रांत ते रथसप्तमी या काळात होणारे हळदी कुंकू आजही केलं जातं. याशिवाय गौरी गणपती, नवरात्र या धार्मिक सणातही काही कुटुंबात सौभाग्यवती स्त्रियांसाठी हळदी कुंकू करावयाची प्रथा आजही पाळली जाते. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणं. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलवता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. सुहासिनी महिलेला हळदी कुंकू लावला, त्यानंतर तिला अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करा. त्यानंतर तिची बोराने ओटी भरून सुहासिनी सौभाग्याचे प्रतीक असलेल्या वस्तू भेट म्हणजे वाण द्या. वाण देताना पदराचा टोक देऊन ते दिले पाहिजे. तिळगुळ देऊन नमस्कार करा. नववधूने पाच वर्षे हळदी कुंकूचा कार्यक्रम करावा. त्यानंतर इच्छेनुसार हा सोहळा करता येतो. शास्त्रानुसार वाण देताना कुंकवाची डबी, टिकली, हिरव्या बांगड्या अशी सौभाग्याचे प्रतीक असणाऱ्या गोष्टी वाण म्हणून द्याव्यात. हळदी कुंकूचा कार्यक्रम सामूहिक स्वरूपात करण्यात येतो. त्याशिवाय महिला उपयोग अशा विविध वस्तू देण्यात येतात.